गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला चौदा गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून एक वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोला हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलताच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा हे कोणते दोन शब्द बोलायचे आहेत, कोणत्या वेळेत बोलायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचे. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची, नसतील तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची. त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाण्याने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न येत नाही. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता की अगदी मोदकाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचा आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची, चंदन लावून घ्यायचं आहे, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा या दिवशी महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही मागायची आहे. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकतात की अगदी तुमच्याकडे देवघरामध्ये गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तिथे सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायामध्ये मी तुम्हाला दोन उपाय जे आहेत ते सांगणार आहे. हे उपाय जे आहेत ते आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. गणपतीला बुद्धीचा देव मानला जातो, तसेच ते समृद्धी आणि यशाचे प्रतीक देखील आहेत. गणेशाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी, शांती नांदते.
तसेच हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. देवपूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये आपल्याला मोरया हा शब्द बोलायचा आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पा मोरया असं का म्हटलं जातं? मोरया शब्दाला एवढं महत्त्व देण्यामागे काय तात्पर्य आहे? श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज हे चौदाव्या शतकातील गणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे गणेश भक्त होते. त्यांचा जन्म पुण्याजवळील मोरगाव येथे झाला होता. त्यांनी मोरगाव येथे मयूर मयुरेश्वराची आराधना केली. अष्टविनायक यात्रेची सुरुवात करण्याचे श्रेय पण त्यांनाच देण्यात येते. ते प्रत्येक चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या दर्शनाला जात असे. मयुरेश्वर गणपती मंदिर हे अष्टविनायक मंदिरापैकी एक आहे. वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत श्रीमान महासाधू मोरया गोसावी दरमहा मयुरेश्वराची पूजा करण्यासाठी मोरगावला तीर्थयात्रा करत होते. एकदा पावसाळ्यात चतुर्थीला सर्व नद्या ओलांडून चिखल तुडवून श्री महाराज मोरगावला पोहोचले. पण मंदिराचे दरवाजे बंद करून पुजारी निघून गेले. खूप प्रयत्न करूनही मी माझ्या प्रिय मयुरेश्वराला पाहू शकत नाही या वस्तुस्थितीमुळे ते दुःखी झाले. श्री मोरया गोसावी महाराज डोळ्यात अश्रू घेऊन तारती वृक्षाखाली बसले. मोठ्या दुःखाने त्यांनी मयुरेश्वराची स्तुती केली. तुझ्या भेटीची बहु आस रे मोरया, देखिता बहुत झाले दिवस रे मोरया. म्हणजे मी तुम्हाला भेटण्याची आशा करतो. मी तुम्हाला पाहून बराच काळ लोटला आहे. या आवाहनाने मयुरेश्वर प्रसन्न झाले आणि मोरया गोसावीसमोर हजर झाले. ते म्हणाले, मला न पाहिल्याबद्दल तू दुःखी का दुःख का सहन करत आहे? तुझ्या आणि माझ्यात काही फरक नाही. आम्ही एकच आहोत. अरे प्रिये, तू आता वयस्कर झाला आहेस. आता मोरगावला जाण्याची गरज नाही, कारण मी तुझ्यासोबत चिंचवडला येत आहे. दुसऱ्या दिवशी कऱ्या नदीत सूर्याला जल अर्पण करत असताना श्री मोरया गोसावी महाराजांनी त्यांच्या हातात तांडला स्वरूपात मयुरेश्वराची मूर्ती दिली आणि आकाशातून आवाज आला, प्रिय मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला असा आशीर्वाद देतो की भविष्यात लोक माझं नाव नंतर लगेचच तुझं नाव घेतील. तेव्हापासून लोक मंगलमूर्ती मोरया या नावाचा जय जयकार करायला लागले. आणि म्हणूनच जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलतो आणि आपल्या मनातली इच्छा बोलतो तर ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर असा हा एक उपाय जो आहे तो आवर्जून आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा. पुढचा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला पाच हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ह्या पाच हिरव्या वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आणि या हिरव्या वेलची जी आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला ह्या हिरव्या वेलची तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये या हिरव्या वेलचींना आपल्याला बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही हा उपाय मुलांकरता करत असेल तर मुलांच्या बॅगमध्ये ठेवा किंवा तुम्ही स्वतः करता करत असेल, घराकरता करत असेल तर घरच्या तिजोरीमध्ये ठेवा. नोकरी व्यवसाय करत असेल तर त्या ठिकाणी गल्ला किंवा कपाट असेल तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य दूर करून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.